नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना आमदार गोगावले यांच्या हस्ते धनादेशाचे वाटप. महाड तालुक्यात अतिवृष्टीमध्ये आलेल्या पुरात नदीत वाहून गेलेल्या व्यक्तीच्या नातेवाईकांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या सानुग्रह अनुदानाचे धनादेशाचं वाटप महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. महाड तालुक्यात यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये नदीला आलेल्या पुरात वाहून गेलेला व्यक्ती तसेच शेतकऱ्यांच्या नातेवाईकांना शासनाकडून सानुग्रह अनुदान देण्यात आले. महाड उपविभागीय कार्यालयामध्ये आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते या धनादेशाचं वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार महेश शितोळे, मयत व्यक्तीचे नातेवाईक आदी उपस्थित होते. आमदार गोगावले यांच्या हस्ते गीता मनोज खोपकर राहणार रायगडवाडी, आशाबाई बाळाजी उतेकर, सुरेखा सुरेश विनरकर यांना 4 लाख रुपयांच्या धनादेशाचं वितरण करण्यात आले. तर नथुराम पार्टे यांना पशुधन नुकसानीचा 15,000 रुपयाचा धनादेश देण्यात आला.